यानंतर पुढची आणखीन एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. karnala bank घोटाळ्या प्रकरणी बँकेचे अध्यक्ष आणि शेतकरी कामगार पक्षाचे नेते माजी आमदार विवेक पाटील यांना ईडीकडून अटक करण्यात आलेली आहे. विवेक पाटील यांची अटक करण्याबाबतचं पत्र ईडीनं काढलं. त्यानंतर ईडीनं विवेक पाटील यांना त्यांच्या पनवेल इथल्या घरातनं ताब्यात घेतलंय. या गैरव्यवहारामध्ये money laundering झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. पनवेलमध्ये या गैरव्यवहाराविरोधात काही महिन्यांपूर्वी मोर्चे देखील काढले गेले होते. विवेक पाटील यांच्या धोरणामुळे ठेवीदार संकटात सापडलेले होते. या महत्त्वाच्या घडामोडीविषयी अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. विनय म्हात्रे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. विनय, karnala bank घोटाळा प्रकरणी विवेक पाटील यांना ईडीनं अटक केलेली आहे. अतिशय महत्त्वाची ही घडामोड म्हणावी लागेल. विनय, काय अपडेट याबद्दलची?
नक्कीच अजिंक्य, आपण पाहिलं गेलं तब्बल 2 वर्षापासून हा संपूर्ण घोटाळ्याची चौकशी सुरू आहे. मग नवी मुंबई पोलीस असतील, मुंबई पोलीस असतील, CID असेल, रिझर्व्ह बँक देखील या सगळ्या प्रकरणाची चौकशी करते आणि गेल्या वर्षभरापासून ईडीने यामध्ये लक्ष घातलेलं आहे आणि ईडीने तब्बल 67 जणांचे ज्यांच्यावर दोषारोप रिझर्व्ह बँकेने ठेवले होते त्या सगळ्यांची चौकशी केली. त्यामध्ये माजी खासदार रामशेठ ठाकूर असतील, जे म्हात्रे असतील, जे माजी संचालक होते त्यांची देखील चौकशी झाली. अखेर काल ईडीने सकाळी माजी आमदार विवेक पाटील यांना आपल्या कार्यालयात बोलवलं, त्यांची चौकशी दिवसभर केली आणि 8:15 वाजता त्यांना अटक झाल्याचं त्यांनी घोषित केले. आता एकच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की हा तब्बल 529 कोटीचा घोटाळा आहे. यामध्ये 50,000हून अधिक ठेवीदार आहेत ज्यांच्या ठेवी ह्या बँकेमध्ये होत्या. 574 कोटी ह्या सगळ्या ठेवी त्याच्यामध्ये आहेत एकूण. या सगळ्याचे पैसे कसे परत मिळणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. पण यामध्ये आता एक नवीन आशा पल्लवी झाल्या त्या ठेवीदारांना, त्यांना असं वाटतं की आता विवेक पाटील यांना अटक झाल्यानंतर त्यांच्या ज्या काही 600 कोटीच्या प्रॉपर्टीज आहेत ह्या प्रॉपर्टी आता लवकरच सरकारने किंवा ईडी असेल किंवा कोर्टाने निर्णय घेऊन या 600 कोटीच्या प्रॉपर्टीज त्यांचा लिलाव करून जे ठेवीदारांचे पैसे परत करावे अशी मागणी या सगळ्या ठेवीदारांची आहे.
हां,
आणि विवेक पाटील यांनी देखील कोर्टामध्ये तशा पद्धतीचं पत्र दिलेलं आहे की माझे 600 कोटीच्या ज्या प्रॉपर्टी त्याची यादी देखील त्यांनी कोर्टाकडे दिलेली आहे. त्याचा निकाल ह्या महिन्यामध्ये अपेक्षित होता. तो जर निकाल लागला आणि जर का ईडीने त्या संदर्भातला निर्णय घेतला तर मात्र ठेवीदारांना एक दिलासा मिळणार आहे आणि तशा दृष्टिकोनातून काही हालचाली होताना दिसतील. मात्र एक शंका तीच महत्त्वाची आहे की कारवाई झाली, कारवाई होताना दिसते, मात्र खऱ्या अर्थाने ठेवीदारांचे पैसे मिळतील का?
हां,
कारण गोरगरीब शेतकरी जे आहेत ते पनवेल, उरण असेल, पेण, अलिबाग, रायगड या सगळ्या पट्ट्यातले गोरगरीब शेतकऱ्यांनी प्रकल्पग्रस्तांनी आपल्या जागा जमिनीची आयुष्याची संपूर्ण पुंजी या बँकेत ठेवली होती आणि ह्या बँकेतून त्यांना व्याज तर दूर म्हणजे मुद्दल तर नाहीच नाही, व्याज पण त्यांना महिन्याला मिळत नव्हता.
बरोबर,
अशा परिस्थितीमध्ये गेल्या 2 वर्षापासून ही सगळी लोकं बँकेसमोर खेटा मारतायत, परंतु त्यांना 5 रुपये देखील त्यामधून मिळाले नाही आहे.
हां,
दुसऱ्या बाजूला मुलांचे लग्न आहेत, मुलांचं शिक्षणाचा खर्च आहे, अशा अनेक समस्यांना ठेवीदार सामोरं जात आहेत. त्यांना कुठेतरी आता एक वाटतंय की ह्या सगळ्या चौकशीतून की ह्या अटक सत्रानंतर मात्र आता त्यांचे पैसे मिळण्याची एक त्यांना आशा पल्लवी झाली.
बिलकुल.
अजिंक्य,
विनय, विवेक पाटलांना तर अटक झाली आहे. या प्रकरणी ईडीकडून आणखीही मोठी काही कारवाई होण्याची शक्यता वाटतेय का? आणखी अटक सत्र कदाचित राबवलं जाऊ शकतं का? नेमकी पुढची कारवाई ईडीची काय असू शकेल, काय याबद्दलची माहिती?
अजिंक्य, यामध्ये सगळ्यात एक महत्त्वाचा पैलू आहे तो म्हणजे यामध्ये की ईडी असेल किंवा सीआयडी असेल, मुंबई पोलीस असेल, यांनी 67 लोकांवरती दोषारोप ठेवलेला आहे आणि त्यांचं ह्यामध्ये दोषी असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
बरोबर,
परंतु विवेक पाटलांनी ह्या सगळ्या प्रकरणाची जबाबदारी आपल्या स्वतःवरती घेतलेली आहे. ह्या सगळ्या घोटाळ्याला मी जबाबदार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे सध्या तरी विवेक पाटील यांच्यावरतीच ही संपूर्ण कारवाई दिसते. इतर जी लोक आहेत इतर लोकांवरती त्यांची चौकशी सुरू झाली, त्यांना अजून अटक झालेली नाही आहे. पुढची भूमिका अजूनपर्यंत तरी अस्पष्ट आहे. म्हणूनच विवेक पाटलांनी मी जबाबदारी आहे आणि मी जबाबदार असल्यामुळे माझी प्रॉपर्टी जप्त करण्यात यावी, 600 कोटीची माझी प्रॉपर्टी आहे त्याचा लिलाव करावा अशी आणि ती विकून मला ठेवीदारांचे पैसे देता यावे अशी परवानगी देण्यात यावी अशी त्यांनी मागणी केली आहे. याचा अर्थ एकच होतो की संपूर्ण घोटाळ्याला मी जबाबदार असल्याचं त्यांनी यापूर्वीच म्हटलेलं आहे आणि तसं स्पष्ट देखील झालेलं आहे. त्याचमुळं आता नक्की पुढचं रिझर्व्ह बँक असेल, हायकोर्ट असेल, हे नक्की कुठली भूमिका घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.
बिलकुल. विनय, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे संघर्ष समितीच्या माध्यमातून या सगळ्या घोटाळ्याविरोधात किंवा गैरव्यवहाराविरोधात सातत्यानं आवाज उठवला गेला होता, आंदोलनं देखील झालेली होती. या सगळ्या लढ्याला आता काही प्रमाणात का होईना यश मिळताना दिसते असंच म्हणावं लागेल. विनय, एकंदरीतच या सगळ्या घटनाक्रमांवर नेमकं काय सांगाल? कशा पद्धतीनं या विरुद्धची आंदोलनं झाली, आंदोलनं पार पडली, संघर्ष झाला, त्याबद्दल काय सांगाल?
अजिंक्य, सगळ्यात महत्त्वाचा हा गोरगरीब कष्टकरी हा शेतकरी जो आहे प्रकल्पग्रस्त आहे. जेव्हा सिडको आली होती, ते JNPT आले, अनेक मोठे प्रकल्प ह्या जेव्हा ह्या ठिकाणी आले होते त्यांच्या जमिनीचे पैसे त्यांना मिळाले होते आणि एक विश्वासाने ही सगळी लोकं जी होती, ती जी स्थानिक लोकं होती, यांनी शेतकरी कामगार पक्षाशी संलग्न असलेली karnala bank आहे, एक खूप मोठा विश्वास यांचा होता. आजही या ठेवीदारांचा त्यांना विश्वास विवेक पाटलांवरती होतं, कारण त्यांची तेवढी प्रॉपर्टी मोठ्या प्रमाणात होती, हे पैसे मिळतील अशी आशा त्यांना होती. त्याचमुळे ह्या सगळ्या प्रकल्पग्रस्तांनी पैसे आपले मोठ्या प्रमाणात पैसे या बँकेमध्ये ठेवले होते. मात्र गेल्या 2019 पासून यापैकी एक रुपया ह्यांना मिळेनासं झाला तेव्हा हे सगळं प्रकरण समोर आलं आहे. भाजपचे आमदार असतील प्रशांत ठाकूर असतील, उरणचे आमदार भाजपचे जे आहेत महेश बालदी असतील, यांनी या संपूर्ण प्रकरण लावून धरलं आणि त्या प्रकरणानंतर त्यांनी वेगवेगळे आंदोलन छेडले. या आंदोलनानंतर मात्र महाविकास आघाडी सरकारनं काही प्रमाणात भाजपचं म्हणणं आहे की त्यांनी काही प्रमाणात या विवेक पाटलांना पाठीशी घातलं गेलं. या प्रकरणाची चौकशी जेवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे होती, जेवढ्या गतीने व्हायला पाहिजे होती तेवढी गतीने झाली नाही, म्हणून ह्यामध्ये वेळ निघाला गेला. अखेर या सगळ्यांनी म्हणजे भाजप असेल किंवा संघर्ष समिती असेल, या सगळ्यांनी जेव्हा ईडीकडे गेलं आणि ईडीकडून नंतर मग ह्या वर्षभरामध्ये या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यात आली. तब्बल 529 कोटीचा हा संपूर्ण घोटाळा आहे आणि हा घोटाळा झाल्याचं देखील संपलं.
बरोबर,
ही बुडीत बँक घातली आणि त्याला जबाबदार विवेक पाटील असल्याचं जेव्हा स्पष्ट झालं त्यानंतर त्यांना काल ही अटक करण्यात आली.
हां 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 बिलकुल. विनय, असेच आमच्या सोबत राहा. या सगळ्या घडामोडींवर भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे ते देखील पाहूया.
कर्नाळा बँकेच्या माध्यमातून vivek patil यांनी आपल्या जवळपास 60,000 ठेवीदारांचे पैसे हे लंपास केलेले होते. या संदर्भात 2019 सालापासून सातत्यानं ठेवीदारांच्या तक्रारी सुरू होत्या, पण आपल्या मिजासखोरीच्या माध्यमातून आणि महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून स्वतःचं संरक्षण करण्यात vivek patil आतापर्यंत यशस्वी झाले होते. आज ईडीनं त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे आणि गेल्या वर्षभर जवळपास MVAच्या सरकारनं, महाविकास आघाडीच्या सरकारनं ज्या पद्धतीनं ठेवीदारांच्या तोंडाला पानं पुसलेली होती त्या ठेवीदारांना न्याय मिळायला आता सुरुवात होणार आहे याची मला खात्री आहे.
प्रशांत ठाकूर यांची प्रतिक्रिया आपण ऐकली. ठेवीदारांना एक प्रकारचा दिलासा मिळेल अशीच आता आशा व्यक्त होतीये. विनय म्हात्रे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत होते. विनय, धन्यवाद आपण ही जी सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. आपण बघितली महत्त्वाची घडामोड आहे आणि यानंतर आता तरी आपले पैसे आपल्याला परत मिळू शकतील एक आशादायक चित्र ठेवीदारांच्या मनात देखील आहे. तातडीनं त्यांना त्यांचे पैसे परत मिळाले पाहिजेत, तशा घडामोडी निश्चितपणे घडतील. ईडी कारवाई करते, त्यामुळं ठेवीदारांनी आता आशा बाळगायला हरकत नाही असं म्हणावं लागेल. एका महत्त्वाच्या या घडामोडीसह इतरही अनेक महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा आपण इतर बुलेटिन्समध्ये घेणारच आहोत. तुर्तास या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. नमस्कार.